नमस्कार मित्रांनो, माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे चपातीचं चाट. हेल्दी अँड टेस्टी असं असणारे चपातीचं चाट. त्यासाठी लागणारे साहित्य, इथे एक मी बारीक चिरून घेतलेला कांदा आहे, एक बारीक करून घेतलेला टोमॅटो, कोथिंबीर, बारीक शेव, चाट मसाला, लाल तिखट, आपल्या चवीपुरतं मीठ आणि अर्धा लिंबू. तर चला आता आपण सुरुवात करू चपातीचं चाट बनवायला. आता मी काय केले, इथं दीड हे शेव चपाती घेतलेला आहे. तर चला आता आपण चाट बनवायला सुरुवात करू. आता मी इथं काय करत आहे, एक तवा ठेवून घेतलेला आहे. तव्यावर आपण ही चपाती करपूस असं भाजून घ्यायचंय. अगदी आपल्या चपाती क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला ही चपाती भाजून घ्यायचं. जोपर्यंत आपली चपाती करपूस असं भाजत नाही ना तोपर्यंत आपल्याला असं सारखं उलटत राहायचं. तसंच ठेवल्यामुळे काय होतंय, करप खालच्या बाजूला आपली चपाती ही करपली जाईल. जर आपल्याला भाजून नको असेल ना, एका चपातीमध्ये चार चतकूर करून आपण हे तेलातही तळू शकतो. पण तेलात तळण्यापेक्षा असं आपण भाजून जर चाट केलो ना, खूप हेल्दी अँड टेस्टीही होते. थोडंसं गॅस आपल्याला फ्लेम हा हाय ठेवायचा. असे कढईनं आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं. आता मी इथं करपूस असं भाजून घेऊनच तुम्हाला डायरेक्ट भेटते. आता बघा इथं आपला ऑलमोस्ट हे करपूस असं हे झालेलं आहे. बघताना आवाज असं येते. आता हे चपाती आपल्याला चाट करायला तयार आहे. तर चला आता आपण चाट करू. सगळ्यात अगोदर काय करू आपण, इथे एक बाउल घेऊया. आता हे आपण इथं चपाती हे क्रिस्पी करून घेतलेलं आहे, ते आपण हाताने तोडून घेऊ. आता तुम्ही आवाज बघतायच किती क्रिस्पी असं येते. हे चपाती चाट हेल्दी आणि टेस्टी पण होते. खूप बारीक नाही करून घ्यायचं, थोडंसं आपल्याला थोडंसं बारीक करायचं. तर ह्या पद्धतीने आपण इथं सगळं बारीक करून घेतलेलं आहे. आता ह्यात आपण बारीक चिरून घेतलेला कांदा, टोमॅटो. हवे तर ह्यात तुम्ही मसाले शेंगाही वापरू शकता. कोथिंबीर, चाटमध्ये कोथिंबीर हे खूप गरजेचे आहे. चाट मसाला, लाल तिखट, चवीपुरतं मीठ आणि लिंबू हे विसरू नका. लिंबू हे आवर्जून घाला, कारण चाटमध्ये लिंबूशिवाय मजा येत नाही. आणि बारीक सेव हवं तर ह्यात तुम्ही मसाला शेंगाही ऍड करू शकता. मस्त असं आपलं हलवून घेऊ. अजून थोडंसं आपण ह्यात सेव घालून घेऊ. बघताय ना, दिसायलाही किती यमी दिसते. आता आपल्या इथे चाट हे आपल्या इथे चाट हे तयार आहे. आता इथे आपलं हेल्दी अँड टेस्टी असे चपाती चाट हे तयार आहे. तुम्हाला हे आवडलं असेल तर घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन नवीन रेसिपीसाठी कमेंट करा. तोपर्यंत बाय.